यायला शंकर नुसता आभाळ येतोय,
पडू नाही पडू
पण पडला पाहिजे ना, फायदा होईल ना शेताला.
काय विचार करायचा त्याचा एवढा?
ओ अण्णा,
म्हातारपणी काय विचार करायचा?
हा
आला आवा लय भारी बसले वाटते एकूण तुम्ही.
मग
याला याला बस.
हा
बस. कुठे गेलता?
हा गेलो तर तिकडे गुरं सोडायला लय येड्यावानी करतेत भो. हा लय पळत येत, माय कांबर बी लय दुखत आहे अण्णा.
अरे गुराच येत ना ते, पळते ना, जाण कंबर दुखत.
हा
तरुण पोरगा याची कंपार दुखती.
त्याच्या
अरे आमचा काळ दिवस दिवस ह्या डोंगरा डांगराने पळायचो.
हा
ससे म्हणू नको, घोरपडी म्हणू नको.
अयो
आहे पुरुषाला विचार तू.
मग
होय,
तरुण पोरगा आताच कंपार दुखात दमलो.
याने दाखवली का अशी समोर की पळाला का शापट धरला का इकडच.
अरे तिथंच कास्तार गोळा करायचं, तिथंच भाजायचे, तिकडच खायचो. लय डेंजर.
ते घोरपडीला 12 बाबायला तर बुळा असते म्हणते अण्णा.
तुला एक सांगू का, ते घोरपडी ना कमरेला एक नंबर भाई.
एक नंबर.
माय लय दुखत.
घोरपडीचं जर खाल्लं ना कंबरच नीट होतंय भाऊ.
हा
हा एक नंबर. त्याचं तेल बी एक मी माझ्याला कमरेला नव्हतं का लावलं तू आणून तेल?
हा आता काताड टपकीला
हा
टांग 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 टांग.
लय भारी. घोरपड घोरपड म्हणू नको, ससे म्हणू नको, खेकडं काय काय रे तित्र पण.
काय काय सोडलं नाही.
हा
हा चित्र याला लय आवडायचे भो.
आम्ही
अरे मला म्हणायचं बघ तिकडं काय, आणि इकडून लगेच खाऊन पळून जायचं. ह्यो असं.
आयला अवघड आहे हो.
पण तू पण ना ऐक ना, तू ऐक ना, तू घोरपड बिरपड
हा येऊ घ्या आले, येऊ घ्या.
आईला ह्यो बी आलाय का?
चला ना, जायचं होतं ना आपल्याला.
बरोबर.
ए मला नाही जायचं भाऊ. येऊ का अण्णा, मायले कांबार दुखत आहे.
हा तू ते बनाव घे घोरपडीचं.
कुठं जायचं?
मी माय बघतो आता काय करायचंय.
काय रे पुरुषा, घोरपडीचं बनाव घे म्हणलं त्याला.
हा घे मनावर. हे बघ अजून लय व्हायचंय बरं का, तुझ्या कमरेत बळ असलं तर सगळं जग आहे बरं का.
झाल्या ते अण्णा ना आबा काय म्हणत होते?
हा ए लय करामती म्हातारीत राहते. मी म्हणलं माय ना कांबार दुखत आहे. ते म्हणले मग तू घोरपड खाय. आणि म्हणले आम्ही ना पूर्वीच्या काळात लय हे खाल्ले तर आपलं लावरा चित्र काय म्हणत होते बा, लय खाल्ली. जाऊ दे माझ्या डोक्यात नाही.
खायचं ना मग घोरपड तू.
नुसतं आभाळ येतोय राव, पाऊस सगळा याय ना.
अहो ह्या आखाड पाळ्या आहेत, हे येतच राहते शामराव.
हो, आमचा नातू पाहिला का हो तुम्ही?
ना तू?
हा.
हा तुमचा भाई होय?
हा.
नाही हो, सकाळपासून नाही इकडे आलेला.
मग तुम्ही सरकार धुंडतोय तो कुठे गेलाय समजत नाही.
होय.
हा, आणि टिंगी आहे बघ, टिंगी पण आहे त्याच संग.
बरं बरं, एक काम करा, आमची ठिंगी सकाळपासून नाही.
हा.
काय म्हणजे यांचा भैया नाही, टिंगी नाही, किती वेळ म्हणजे 3-4 तास झाले का?
नाही नाही इथं कुठं गेलेत पोरं काय माहिती.
हा.
डेपुटी
हा बरं, एक काम करा, तुम्ही ना काळजी करू मामा, तुम्ही जा, बघतो आम्ही.
मामा तुम्ही जा, आम्ही पाहतो.
बरं बरं, चाल जात.
हा पाठवून देतो भैयाला घरी. हा हा.
हा चाल.
काय मला कळा ना.
अरे नामदेव, आमचे पोरं पाहिले का सकाळ धरून काय पितो यश आणि जांभो.
हा
सकाळ धरून नाही तुमचे नातू?
हा सकाळ हो.
अच्छा, दिलीप मामा आले ते आता, त्यांचं बी नातू गायब आहे.
त्यांचे बी नातू नाही, दोघं बी.
आणि डेपुटीची टिंगी बी सकाळपासून नाही.
हा आमचे सकाळ धरून काय पित.
हा ना, माझ्या भावाची पोरगी बी नाही. बरं बघ, एक काम करा, तुम्ही जा घरी, आम्ही बघतो. हा
हो.
हा आम्ही पाह सांगतो तुम्हाला.
चालतंय. हा चल, कुठं काय करायचं आता, कुठं जायचं?
होय डेपुटी, अवघड झालं बघा गावातून पाच सहा पोरं म्हणजे अजून किती गेले किती नाही.
चल बरं इकडे बघू, चल बरं, चल खालच्या वरच्या आळीला तरी बघू.
हा ना डेपुटी, कुठानाच झाला राव ह्यो, कुठे शोधायचे पोरं आता?
हा काय कुठं गेलेत पोरं? योगेशला विचारा बरं. हे योगेश
योगेश, आपल्या गावातले लहान लहान पोरं कुठे खेळताना पाहिले का रे तो?
पाहिले ना.
कुठं?
कुठं रे
अहो ते जाले आहे ना, त्यांना घेऊन गेल्या डोंगरावर.
हा कशाला
आता खोरं बिरं घेऊन घोरपड मारायला.
घोरपड मारायला लहान पोरं?
घोरपड मारायला?
हा, आबा आणि अण्णा आहे ना,
हे हा
हा
त्यांनी काल सकाळी सांगितलं होतं का घोरपड खाय, पाठ बरी होईन, पाठ दुखत ना त्याची.
जालेची पाठ दुखती.
हा,
या आबाला अण्णाला काय उद्योग नाही राव, कशाला त्याच्या कानात घालायचं? आणि ज्याला येडे लहान पोराला जाऊन घोरपड धरत असतात का देऊन?
सोपं आहे का डोंगरावर?
अरे ते सोपं नाही, रानडुकर येतं, परत तुला सांगतो काय म्हणतात त्याला, ते साप येतं, इचुकाटा हिंडतो गवताचं इचुका, सध्या साप लय झाले तर.
आणि खोरं घेऊन गेला म्हणलं हे उचकीन दगड त्यांना हात घालायला लावीन ना डेपुटी, किती अवघड झाला आता हे.
मला फक्त जाल्या भेटतो असं वाजवतो ना याला, याला सांगतो मग मी आता.
नाही नाही डेपुटी, आता सोडायचा नाही जाल्याला, तुम्हाला सांगतो
हा लहान आले पोरं नेईन, इकडं देईन तिकडं जाईन.
चांगला फटकून काढू. तुम्ही येणार पहिले अण्णाकडे चाला.
अरे खरं अण्णाला आधी हे करू आणि अण्णालाच घेऊन जाऊ.
हा अण्णाला आताच करू आता.
चला चल.
योग्य जाय तू, काही नको काळजी करू आम्ही आता.
काय झालंय काय माहिती हो.
हो डेपुटी, कुठे शोधायचं याला? हा अख्खा डोंगर पायथ्याशी घातलाय आता.
काय करावं आता मी, काय मी सांगतो काय त्याला इकडे?
काय करावं काय म्हणजे लाडून ठेवलाय तुम्ही, पाठीशी घातलाय त्याला.
अहो खरे ज्याला ना इतका लंगरी ना, मला तर पोलिसात द्यावं वाटायला लागला भाऊ.
अहो खरं आहे ना, मला सांगा डेपुटी, तुम्ही गावातले आज 10-12 पोरं तू घेऊन आलाय, इचू काटा आहे काय ये, ऊन वारा आहे, पाऊस आहे, सोपं नाही ना.
यायला काय राव, डोंगर राणे काय इथं दगड आहे, काटा कुठं आहे,
अरे पण कवर सांगावं त्याला, मी समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. परंतु रणजित साहेब मगाशी आला, मला म्हणला लहान पोरग घेऊन गेलाय त्याच.
त्याच्या आजचे तर किती अवखेळ तुम्हाला माहितीये.
हा हा ना. आणि परत तिथं ते वर आहे ना मोठा तलाव आहे, ते खाली नाटकं गेले, काही खेळायला गेला, खेकडे बिकडे धरायला, पोरांचा पाय घासायला सोपं नाही ना.
हा अहो तलावाचा सोपं आहे का मग?
काटा आहे कुठं आहे काय म्हणून नाही व डोंगरात याच्या अहो दगडाखाली काय निघून भरोसा आहे का याच्या, काय करावंच काय या पोराला बो.
आता माग किती मोठे प्रकरण झाले ते पावसामुळं. आणि आपल्या डोंगराला आहेत ना काळे नाग लय येत, भयानक नाग आहेत, सगळे सगळे किंग कोबरा येत, एखादा चावला इच्चू काटा, आणि इच्च बी काय कमी आहेत का इथं?
हा मग आता बघा, मग काय सांगायची गोष्ट आहे का आता ही? बाबू हा मग
अवघड झालं, दमावलं
काय करावं काय ह्याच्या आलेच? हा
नाही याला आहे ना, याला धरून आहे ना तुम्हाला सांगतो, खरंच पोलिसात देऊन टाका, नाही ना गावाच्या बाहेर काढा बा त्याला, राहायला कुठंतरी गावाच्या बाहेर राहा म्हणा तू.
भाऊ त्यांनी, जीव जीव
तुझा जोडीदार आहे, तू आम्हाला सांगतो त्याला देऊन टाका, तुमच्या दोघांची संगत आहे, त्याला समजून सांगता येत नाही का तुला?
जीव खाल्ला राव.
मस्त सांगितलं मी, या दारू पिऊन धिंगाणा काही कसा कसा धिंगाणाच असतो त्याचं काय
अरे पण मित्र आहे, जरा समजून सांगायचं ना काही गोष्टी, चांगल्या मार्गाला लावायचा ना. हा बरं चला.
एवढं आहे कुठे शोधायचं काय नको त्याला आता, अवघड झाला बा आता.
काय भाऊ आता ना सांगू सांगू हे झालं.
हा ना.
बारा त्या बोलावा त्या पोराला.
हो डेपुटी, पाहिलं का का मला तर वाटतं ना खेकडे धरीत असून ते उकरून का घोरपडी.
काय काय उकरीत रे?
थांब, लाईन व्यवस्थित लावू दे, लावा पाटा.
अरे हे ना जाल्या खंदूर राहिलाय आणि हे बाकीचे पोरं आहेत ना काहीतरी बी टाकू राहिले तर.
हम्म. हा राव, म्हणजे ज्याला झाड लावून राहिला डोंगरावर.
अरे अरे ह्यो जाल्या झाडं लावित इथं येऊन.
एवढं चांगलं काम, पुण्याचं काम करून राहिलाय तो डेपुटी.
अण्णा बघितलं का आपण या जाल्याला काय समजत होतो आणि जाल्या इथं येऊन आहे ना, आणि तू काय बोलत होता तुझ्या मित्राविषयी?
हा चुकलं चुकला राव डेपुटी माझा.
हा तरी माझ्या मनात शंका होती जाल्या वाईट काम करणार नाही असं काही.
अहो
माझा मित्र आहे त्यो, किती केलं तर.
हा हा
डोंगरावरचे हे झाड मोठाले झाल्यावर त्याचा गावाला किती फायदा आहे करा ना विचार राव.
अण्णा 15 वर्षापासून ग्रामपंचायत ताब्यात आहे, पण कधी आमच्या डोक्यात आलं नाही असं.
खरंय राव अण्णा तुमचं.
हा ना, वृक्षारोप.
आणि ह्या पोरांनी आज बघा ना, पोरं घेऊन आलाय गावातले. आज हे जे पोरं लहान लावून राहिलेत ना, यांचं उद्याचं हे झाड आहेत ना येणारे, यांचं भविष्य आहे.
हो हा ना, अहो त्याला फळं येणार, त्याचा फायदा होईल.
मला सांगा. हा
हा खाली वांगाळणारी माती इकडं अडवली जाईल ना ती माती.
हा मग, आणि पुन्हा पाऊस पडणार झाड लावले म्हणजे ऑक्सिजन मिळणार गावाला.
अहो डेपुटी हे असं डोंगर वाहून गाव वाहून गेला, असं किती घटना झाल्या, ह्या दुर्घटना होणार नाही ना आपल्या गावात राव.
अगदी बरोबर आहे अण्णा तुमचं.
हो खरंय ना.
ह्या वृक्षारोपणामुळे आहे ना तुम्हाला सांगतो, आपलं गाव डोंगराच्या पायथ्याला आहे.
हा ना,
जर आज इथं झाडं लावले ना तर जी डोंगराची जी झीज होणारी ती झीज होणार नाही, पाणी जागच्या जागेवर थांबन, माती वाहणार नाही, आणि या झाडामुळं आपल्या गावाला पाऊस सगळं जास्त होणार.
हा हे खरंय राव, चांगलं काम करतो राव आयुष्यात.
हा जाल्यानी तुम्हाला सांगतो लय मोठा विचार केलाय पुढचा, हे आपल्या
आयुष्यात या काम.
हा ना हा ना, खरं ना,
डोक्यात नाही आलं श्याम्या. उलट आपल्या ग्रामपंचायत करून याला प्रोत्साहन पाहिजे होतं.
अरे याला काहीतरी मोठं बक्षीस द्या त्या जालूला.
प्रोत्साहन पाहिजे होतं खरंय. नाही नाही अण्णा,
मला वाटलं लंगरी, पण लय पुण्याचं काम आहे ना.
अण्णा त्याला आहे ना आपण कुठलंही पारितोषिक देऊन ते थांबणार नाही गोष्ट.
नाही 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 नाही,
म्हणजे ना आज आपल्याकडे शब्द कमी आहेत त्याचं कौतुक करायला.
हा ना राव,
जाल्याने खरंच
हा
खरंच राव, लहान लेकरं घेऊन मोठं काम
लय मोठं काम केलंय. आणि तुम्हाला सांगतो ह्या जाल्यापासून आपण सगळ्यांनी धडा घेतला पाहिजे आणि सगळ्यांनी हे वृक्षारोपण प्रत्येक गावागावात वृक्षारोपण,
घेतला पाहिजे.
गावाने शिकलं पाहिजे,
प्रत्येक डोंगराने झाडं लावले पाहिजेत. कारण की याच्यामुळं आपलं स्वतःचं गाव संरक्षित राहणार आहे आणि झाडामुळं पाऊस येणार आहे, झाडामुळं फळं भेटणार आहेत, सावली भेटणार आहे आणि डोंगर सुरक्षित राहणार आहे. आणि डोंगर सुरक्षित राहिला की आपली गाव सुरक्षित राहणार आहे.
पुढच्या पिढीचं कल्याण होईल ना डेपुटी.
अहो साधं नाही, आज हे लावलेले झाड आहेत ना, हे ह्या पोरांचं भविष्य आहे उद्याच.
हो मी काय म्हणतो भविष्य डेपुटी अण्णा मी काय म्हणतो, चला ना आपण जालूला मदत करू लागू ना.
हा नाही नाही नाही, आता आपण जायचं नाही. तो आणि ते पोरं काम करतात ना, त्यांचं श्रेय आपण घ्यायचं नाही, त्यांना करू द्या. आपण लागलं तर साईटनी थांबू बरं का, त्यांना दिसायचंच नाही आपण.
हा हा हा
आणि त्यांचा अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. त्यांचं जे चाललंय ना ते चलू द्या. रोज काय येणार 2-3 दिवस लावू दे, काय होईल ते होईल.
आहे ना आहे ना, खरं
आणि एक काम करतो आता, ते पोरं आहेत ना काम करून दमते, जे आल्या तसंच आलेला आहे, सकाळी खाल्लेलं नसेल काही. आणि पोरं बी आता नादात आहे ना, त्यांना भूक लागलेली कळायला नसत.
खरं.
तू पैसे घेऊन जा माझ्याकडे 400-500 रुपये
हो डेपुटी पैसे नको या कामाला, मी घालतो पैसे.
त्यांना. बर बर चाल. हा हा हा
वडापाव भेळ पाण्याच्या बाटल्या मी सगळं घेऊन येतो आणि आपण सगळे म्हणून ते दमले ते झालं लावून त्यांचं की आपण सगळे मग जाऊन त्यांना खाऊ घालू.
हा हा मग आपण जाऊ.
खाऊ घालू त्यांना.
हा नाही तर काय कर, तूच देऊन ये, आहे का नाही? आपण
हा त्यांना त्यांना
नाही
त्यांना कळूनच द्यायचं नाही, त्यांचा
आनंद
होय
आनंद त्यांना घेऊ दे, आनंद घे.
आनंद द्यायचा राव त्यांना, खाऊ खाऊ घालू.
तू असं जालेकडे आला असं दाखवायचं आणि त्यांना देऊन टाकायचं.
चालतं
हा ना, देऊ राव.
हा हा जा, चल चला चला अण्णा चला.
डेपुटी, मी लगेच जातो आणि घेऊन येतो. हा चला.
जाल्या लय भारी काम केलं गड्या बादरा.
खरंच ना मित्र म्हणून शोभलो आता मात्र. हा.
ए याला बी दी आणि नीट लाव दारशी खाली खाऊन.
लाव. श्याम्या, एक दिवस मी त्या खांबावर चढणार आहे.
चढणार रे?
हा.
हॅलो, अरे श्यामा, अरे काय निवांत बसले हो?
काय म्हणता अण्णा?
मग काय करायचं?
काय झाली नाही री, बसले निवांत. काय काम उद्योग धंदा काय आम्हाला?
अरे कवर आहे तुम्हाला मनाला काय वाटत आहे का रे? लहान एवढे बोटाने झाले, तुम्हाला वाटत नाही का काहीतरी करावा म्हणून?
काय अण्णा तुम्ही बी काय काय करायचे?
हा.
अरे बावळाटानो, एखादा गाळा पाहायचा, दुकान टाकायचं, स्टेशनरी टाकायची, किराणा दुकान आहे, नाही तर झेरॉक्स मशीन टाकायची, काहीतरी व्यवसाय करा, दोन पैसे कमवायचं बघायचं.
त्या चार आठाण्याच्या माग लाग आता काय काय ना मला आठाणा आठाणे
खुशाल खुशाल बावळाटा सारखे बसा जाऊ, आपल्याला नाही पटत राहू हे. बरं तुम्ही लहान लहान नाही, हे बघ दाढी. <laughs> अरे काय आहे जालू श्यामा एक,
अण्णा एवढं सोपं वाटलं का तुम्हाला? गाळा पाहायचा, भांडवल पाहायचं, कुठं आणायचं?
कुठून पाहिजे एवढं?
अरे तुम्ही काळजी काय करता, प्रयत्न करा, प्रयत्न वाळूचे कण माहिती आहे ना?
हा.
हा
हा, मग अर्ज करायचा ग्रामपंचायतीकडं, गाळे आहेत ना ग्रामपंचायतीचे.
म्हणजे ग्रामपंचायतचा गाळा.
मग
म्हणजे ग्रामपंचायती गाळे मोकळा झाल्या काय एखादा?
हा.
अरे एक गाळा रिकामा आहे, अर्ज करायचा, तिथं जाऊन अर्ज द्या द्या भाऊसाहेबाक.
बर.
मासिक मीटिंग मध्ये सरपंच आहे, डेप्युटी आहे, ठरवते आणि एखादा गाळा एखाद्याला मिळून.
मी टाकतो दुकान अण्णा, काय अर्जन फिजन डेपुटीला सांगून टाकाय, पाठ्या टाकणार दुकान.
भाऊसाहेब आपल्या ओळखीचे आहेत. हा भाऊसाहेब आपल्याला चांगले मित्र आहेत.
असं नाही चालत, असं नाही चालत.
भाऊसाहेबाला सांगतो मी आणि घेतो ताब्यात गाळा.
त्या तुमचं दुसरं तिसरी गज वडी जा भाऊ, काम करायचं राहिलं.
हा.
अरे मी सांगत होते ऐका, अगोदर मासिक मीटिंग मध्ये गाळा मंजूर करा आणि मग चालू करा ना.
हा हा
जनरल स्टोअर टाका, किराणा दुकान टाका, झेरॉक्स टाका, तुम्हाला जमल तसं प्रयत्न तर करा.
होय अण्णा, त्याच्यात मेन कोण असते रे?
अरे याच्यात मेन सरपंच असतो.
शामराव, तू एकदम भारी काम केलं बरं का.
आपल्याला काय जमतंय, अण्णा म्हणले म्हणून जुळलं ते.
नाही नाही जमल ना, अरे प्रयत्न केला तरच होतं.
खरंय खरं तेवढं आहे.
आणि तू दुकान बी अशी टाकली आहे ना की रोज सगळ्यांना लागल ते अशा गोष्टी.
आहे ना, आहे ना.
आणि हे बघ, चांगलं कर, तुला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
हा
हा, तसं तू चांगलाच आहे. हा, धंदा चांगला करा बाबा.
हा हा हा
एक बॉल लागत.
बोल पाहिजे.
किती रुपये?
10 रुपये.
अरे का शंकर बसला काय?
हा बाबा काय करतो, बसलो टेकून आपला आराम नाही का.
हा ना, ते श्यामने चांगलं डोकं लावलं राव.
हा अरे तुला माहिती का, तो जालू श्याम म्या वराडो एकदम म्हणलं, अरे पोरं मोकळे काय बसाता, काहीतरी बघा, काहीतरी कामधंदा करा, दोन पैसे कमव. ऐक ना तू, आपण अजून हातपाय हालितो, तरुण लेकर 2 रुपये कमवाय नको मग.
बरोबर आहे ना? नाही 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 नाही, चांगलं काम केलं बरं का तू.
हा मग त्यांना म्हणलं गाळा आहे ग्रामपंचायतीचा, दोघं भांडायला लागले. ज्याला म्हणला मी, श्याम्या म्हणला मी. पण एक बरं झालं, जाल्याने मागून देऊन टाकला, ग्रामपंचायतीने श्यामला दिला आणि तो रेगा रूपाला लागला हो. मलाही बरं वाटलं जायला.
ज्याला तसं दिलदार बी आहे. आणि काही दिवसांनी श्यामाला श्यामराव शेठ म्हणावं लागेल बरं का तुला बी.
हाय हाय श्याम शेट बरोबर रे, पुढचे एक रे हो.
हा, ते धंद्याला भारी आहे.
चांगलं चालत यार. मी कवाय पाहतो ना, कवाय पाहू दुकानात गर्दी आहे हो त्याच्या. चांगलं आहे ते लेकरू चांगलं.
ते बोलायला गोड आहे, जसा दिसायला गोड तसा बोलायला गोड, आणि तोंडात साखर आहे त्याच्या बरं का.
हाय हे करे बर का, तू म्हणतोय करे, पण हे काही हो, एक लेकरू कामाला लागल्याचा आनंद आहे भाऊ.
हा, हे पुण्य तुला लागणार आहे.
हा.
हायला श्याम्या लयच गिऱ्हाईक चाललंय राव. एका माग एक एक आलं की एक येतोय. लय गाल्ला होता असन राव. ठीक आहे चल. काय डेपुटी मोबाईल मध्ये काय तोंड बघत बसले काय? अख्खं गाव पालतं घातलं मी तुम्हाला बघायला.
अरे नाही, त्या व्हॉट्सअपचे मेसेज वाचत होतो. कमून फालतं घातलं
का मग घातलं म्हणजे माय काम आहे तुमच्याकड.
सांग ना मग, एवढा आलटतो कमून काय काम आहे?
<laughs> असं म्हणा, मला आहे ना दुकान टाकायचंय.
काय दुकान टाकायचं?
हा काय असं टाकीन मी, वडापावचं टाकीन नाही तर भेळीचं टाकीन. तुम्ही म्हणले ना फुटाण्याच टाक, फुटाण्याच टाकीन.
माझ्या म्हणण्यावर काय तो तुला टाकायचं टाक ना मग, मला काय विचारतो?
ते श्याम्याला दिलेला गाळा मला लागतोय.
कोणचा ग्रामपंचायतचा?
मग 2-3 दिवस झाले मस्त धंदा केलाय त्याने. आता
तुला कसं काय देता येईल? तुला कसं काय देता येईल?
कस काय देता येईल म्हणजे त्याला बाहेर काढायचं आणि मला द्यायचं, हात घालायचं.
अरे बाबा, त्यांनी भांडवल भरलंय आता, त्याला कमिटी पुढचा हेच प्रस्ताव झालता त्याचा, 11 महिन्याचा त्याचा करार आहे, <clears throat> तो लगेच थोडं देता येईल तुला. तू आता
मग मी काय करायचं?
अरे तू येणार का झाले त्याचे दुकान काढून तुला कसं काय दुकान टाकता येईल? आणि त्याची झोपला तो काय तू? त्या दिवशी मला म्हणला की देऊन टाका त्याला, मला लोक गाळा म्हणून, तुला म्हणलं नव्हतो का मी?
तुम्ही लय बाजू वाढायला लागली होती ना त्याची, श्यामराव श्यामराव, मग म्हणलं देऊन टाका.
अरे तू एकटाच होता, तो काय म्हणला माझ्या नवरा बायको येत आम्ही, आमच्या दोघाचा भागा ना, आणि त्याच्यामुळे तिने मग मला द्या म्हणला, आणि मी तुला विचारलं देऊ का बाबा ह्यो असं म्हणतोय, तुम्हाला देऊन टाका, त्याला दिला काय आणि मला दिला काय, आणि आता तुला लय का पण काय त्याचं?
त्याची बायको बी जाते कामाला, तशी माझी बायको आहे का इथं? मी करून खाल्ला असते ना तिथं दुकानात काहीतरी, नाही तर मग धंदा झाला असता माया.
अरे तू हिसाळा आहे का काय? दुकानात काय करून घालतो तो घर कुठं गेलं का काय? येण्या करू नको, 11 महिने गाळा देता येत नसतो.
अहो डेपुटी देणार राव 11 महिन्याचं काय आलं याच्यात? गरीबाला तुम्ही असंच करतात राव, श्रीमंताचं
अरे जाले तू येडा झाला काय? माझ्या हातात काय नाही गाळ्याचं, कमिटी पुढे प्रस्ताव असतो तो, पूर्ण कमिटी मंजूर करते कोणाला गाळा द्यायचं, आणि 11 महिन्याचा करार त्यांनी बॉन्डवर लिहून दिलाय 11 महिने, आणि 11 महिन्यानंतर मी त्याला वाटलं मला गाळा हे करून घ्यायचा, परत पुढं चालून द्यायचं, त्याला परत द्यावं लागतं 11 महिने. असं नसतं, त्या टायमाला गोष्टी असतात त्या.
म्हणजे कमिटी पुढं गरीबाची किंमतच नाही असं म्हणायचं आहे का नाही?
अरे बाबा, गरीबाचा श्रीमंत हा भेदभावच नसतो ग्रामपंचायत पुढं. तुला आतापर्यंत दिसला का मी कधी गरीब श्रीमंत भेदभाव केलाय म्हणून?
अहो डेपुटी ऐका ना, मी काय म्हणतोय, तुम्हाला काही पैसे पाणी लागले तर देतो ना मी.
काय?
श्यामे किती देतोय हे सांगा ना मला.
झाल्या
आणि वाटलं ना साखर लागते घेऊन जा भाऊ चहा पाणी करायला. 10-5 माणसाला चहा पाजा माया साखरीचा, त्याला काय होते?
झाल्या तो असा दातवर बोक्का टाकीन आणि सगळे दात पाडीन तो, आणि घाशातून खाली दात घालीत. जर मला पैसे नाव काढलं तर या असे पैसे पाणी जर घेतले असेल लय मोठा झालो असतो मी. पारदर्शक कारभार असतो सगळा ग्रामपंचायतचा, आणि पारदर्शक कसा होईल हे बघितलं असतं. जमेल का? तुम्हाला सांगायला लागला पैसे घ्या आणि हे करा, लाज येतो काय मला?
लाजच काय आलंय याच्यात, मोठेच आहेत ना मग तुम्ही, म्हणून म्हणतोय.
उठ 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 इथून, बोर नको करू, चल.
अहो ध्यान राव डेपुटी, बघो तुम्ही. ओय श्याम्या, मुगडाळी चले.
देतो ना. काय चालू शेट, काय चाललंय बाकी?
काय नाही चाललं, मुगडाळी दे एक आणि ते मेगी दे बी मला एक.
बरं, मग किती वेळ? 10 वाली 5 वाली?
दे 10 वाली.
10 वाली, 10 आणि 5 मुगदाळ 15 रुपये दे ना.
हा अरे देतो ना मग.
15 रुपये. अरे जालू, मागचे 1000 रुपये दिले नाही अजून तू.
ते ना काढू पैशाचं. हे दुकान कोणामुळं भेटलंय तुला माहिती आहे ना?
कोणामुळं?
कोणामुळं म्हणजे माझ्यामुळं भेटलंय. ग्रामपंचायत कोण गेलं तर पळू पळू माहिती आहे का तुला?
अरे पण ठीक आहे, तुझ्यामुळे भेटलं, तू नाही म्हणला करायचं म्हणून मला दिलं, मग त्यात काय संबंध आहे? आता मला 1000 रुपये भाऊ मला लागत आहे ना, त्या 1000 रुपयात काय असे काय 10,000 रुपये भेटले का मला?
मग एवढं कळत ना, मी नाही म्हणलो म्हणून तुला दुकान भेटलंय. मी जर टाईट व्हायला लागला असतं ना, तुला काय भेटत रे दुकान, त्या पाठ्याला दुकान भेटलं असतं.
अरे ठीक आहे ना, नाही भेटलं काय अडचण नाही, पण 1000 रुपयाचा काय प्रश्न आला त्याच्यामध्ये मला सांग ना तू आता. ते माहिती देऊन टाक ना भाऊ, मला मला आणायला पैसे लागत येतं.
ते काही कर तिकडं, मला दे मानल्यावर द्यावं लागन तुला.
आम्ही कसं काय देईन तुला ते मागचे पैसे दे पहिले.
ए ते पैसे बिशात नको सांगू, लिराव मला तू श्याम्या, डोकं नको उठू माझं तू.
अरे ते मागचे पैसे देऊन टाक. हा, ते 1000 रुपये दिले म्हणजे मला पूर्ण माल आणायला लागतो, फुकट येतं का सांग बरं?
मी नाही देणार, माझ्याकडे नाहीत पैसे.
देणार नाही म्हणजे? अरे काय ज्याला येडा झाला काय, तुम्हाला सामान आणायला लागत त्याशिवाय दुकान चालेल का माझं?
मी तुला पैसे देणार नाही, तू उलट मला हप्ता चालू कर श्याम्या.
हप्ता?
मग
मग तू काय दादा बिदा लागून गेला काय, कुठला हप्ता द्यायला तुला?
अर्धा अर्धाच म्हण आता. मी ना तू जर मला दिला नाही ना हप्ता, मी तो ह्या दुकानात कोणतंच गिरायक येऊन देणार नाही. नाही देणार म्हणजे नाही देणार अजिबात.
गिऱ्हाईक घेऊन देणार नाही म्हणजे?
हा नाही ते शेटर लावून घेईन.
बरं दोन मिनिटं बोलू नको.
हो, 1 किलो साखर.
काय देऊ? हा
अय येऊ घ्या, चल निघ. दुसरं दुकान भांडलं का तुला? चल निघ. काय बघतो
अरे काय झालं पण?
झाले अय मार माय गिऱ्हाईक काऊन बोलत तू?
निघ. अरे फुट अरे
अय भाऊ,
गेला, चल. नाही येऊन देणार, दिवसभर बी येऊन नाही देणार आणि महिनाभर गिरायक येऊन नाही देणार.
अरे असं नको करू तू, मग गिऱ्हाईक काय घालतो तू, माझा धंदा होती ना भाऊ.
नाही वाहून देणार.
खाऊन आडा कुदतो राव जाल्या तू, तुझ्या हाता पाय पडतो भाऊ, जा बाबा तू, जा बरं तू जा.
जा, कुणाला म्हणतो जा? नाही नाही मला आहे ना,
अय बारणे ठेव, बारणे ठेव, बारणे ठेव जाल्या, तुला चांगला जालू भाऊ म्हणून तुला ठेव बारणे इथं, ठेव लवकर, फटके ना तू धरून मी आता.
ए काय झालं रे, कम किरकिर लावते, कंबर नव्हती तू रे.
कुणाला फटकी तू? हा
अहो डेपुटी सांगा ना तुम्ही याला, आलेलं गिऱ्हाईकाला चपला दाखवतोय ना, भाकलीतोय.
होय तू इथं आला काय तिथं हे करून मला सांगून ती दादागिरी करून तिथं आला तो, याला दम देतो काय तू?
होय.
दम काय देतोय मला इथं दुकान टाकायचं डेपुटी.
अरे दुकान टाकायला तू कसं काय दुकान टाकू शकतो तू? त्याला दिला ना गाळा.
अहो, त्या दिला गाळ्या इथं गिरायकाची लाईन आहे, मला इथं टाकायची ना.
गिरायकाची लाईन आहे म्हणजे तू त्याची घरी मोडतो काय बसलेली? तुला दुसरीकडे काय नाहीत काय?
दुसरीकडे मग माझा बी अधिकार आहे गाड्यावर डेपुटी.
11 महिने करता त्याला गाळा दिलाय. 11 महिने कुणीच काय करू शकत नाही. 11 महिन्यानंतर काय करायचं ते कर.
नाही पण मला बी टाकायचं ना दुकान.
अरे येडा झाला का काय तू? तुला समजून सांगितलं ना, कळत नाही का काय? 11 महिने तुला टाकता येणार नाही. आणि का रे नालायका, तुला काय तिने टाकलं मग तुला लगेच तेच टाकायचं का? आपला एखादा माणूस वर चालला का त्याला लगेच पाय घ्यायचा तिची गावातला.
तसं नाही डेपुटी, मग दुकान चांगलं चालायला लागलं ना म्हणून त्याला द्या खोना.
अरे तेच झालं, याचा जळपापड व्हायला लागला. याला आधी म्हणलो तेव्हा नाही टाकलं, आता तू चांगलं चाललं तर त्याला वाटतं मी लगेच तिथं किराणा दुकान टाकावं. तुला ते फाटा मिळाला काय? तिथे किती काय गाळ्या येतं? एखादं दुसरं दुकान टाक ना, वडापावचा टाक, दुसरी टपरी काय का तुला किराणा दुकान टाकायचंय?
मला किराणा टाकायचं होतं.
जाल्या तू शहाणा होऊ नका, तू जरा नीट राहा. तो दोस्त आहे ना, तो दोस्त तुला जळायला लागला का? तो मोठा व्हायला लागला, तो प्रोत्साहन पाहिजे त्याला. आपला दोस्त काहीतरी करायला लागला. हा
मग दिलं ना त्याला 6 महिने चालायला, मला द्या 6 महिने.
6 महिने काय 6 महिने झालेत का आता? बरे 1.5 महिना नाही झाला तो 6 महिने कोचे बोटूर 2 दिवसाला महिना मुजतो काय तू?
पण मी काय म्हणतो डेपुटी, याला टाकते आणि मला म्हणावं की बाबा तो चांगलं चाललंय तर मला मदत कर, टाकून दे, मी पण त्या मदत करेन ना त्याला.
अरे हे बघ, तो दोस्त म्हणतो तुला भांडवलाला मदत करेन, तू त्याच्या विरोधात चालला. अरे आपले माणसं जर काही करत असले ना त्याला प्रोत्साहन द्या, त्यांना खाली नका पाय ओढू त्यांचे. त्याच्या जागेवर किराणा दुकान टाकायला लागलो तू, दुसरं काहीतरी कर.
मी थोडे पाय वडले त्याचे, मी बोलतोय फक्त.
आणि हे बघ, तू जर जाल्या परत इथे दिसला मला आणि जर परत डाफरल्याने केलं ना तुला मी पोलिस ताब्यात देईन ना, बरं का? तेवढे अधिकार आहेत ग्रामपंचायतला, ती ग्रामपंचायत काय करेल ते तुला सांगणार नाही. चल नीट बघतो काय देईन आराम करा. परत तू इथे श्याम्याच्या दुकानात दिस, मग तुला सांगतो. लय दोस्त म्हणतो ना तू त्याला, हे असे दोस्त नसलेले बरे ना, आपलेच आपल्याला खाली ओढते तर.
हा ना डेपुटी, मला काय माहिती, आपलं दिलं प्रेमापोटी उधार, पैसे द्याय ना तो काय.
आणि जरा तू बी द्यायचं व्यवस्थित उधार वगैरे देणाऱ्या माणसाला देत जायचं.
हा ना,
ठीक आहे, थोडंफार दिला आधीच सांगून ठेवायचं बा पुढच्या वेळेस दे म्हणून.
हा ना, तेच ना.
आणि एक काम कर, तू बी दुकान नीट चालव, दुकानाची लाईन नीट धर, उगा गोरगरीब आलं कोणी आलं लुबडू नको, योग्य भावाने निघ बर का?
नाही हो डेपुटी, योग्य योग्य, हा योग्य भावने.
येऊ का?
हा हा चालेल.
आणि आता तो आला तर मला सांग परत. आता नाही यायचा तो.
नाही फोन करतो मी तुम्हाला. नाही आता नाही यायचं आता.
हा.
हा ना, गिरायक लावले तिने मग.